महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टी तालुका श्रीवर्धन यांच्या वतीने उपजिल्हा रुग्णालयात सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पावसाळ्याच्या काळामध्ये रक्ताचा भासणारा तुटवडा पाहता महाराष्ट्रातील भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी रक्तदान करून सामाजिक भान जपावे असे आवाहन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केले होते. त्या अनुषंगाने श्रीवर्धन मंडळात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य रक्तदात्यांनी रक्तदान केले व नवी मुंबई ब्लड बँक केंद्र खारघर यांनी रक्त संकलन केले. यावेळी दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीस प्रशांत शिंदे, माजी नगरसेवक वसंत यादव, तालुका अध्यक्ष आशुतोष पाटील, शहर अध्यक्ष लक्ष्मण पावशे, तालुका चिटणीस वासुदेव सानप, उपाध्यक्ष संतोष पारधी, शहर उपाध्यक्ष कमलाकर पावशे, तालुका सरचिटणीस उमेश अडकले, गणाध्यक्ष तुषार विचारे, युवा मोर्चा प्रणय पेडणेकर, राजेंद्र तोडणकर, विलास पाटील, संदीप गोरिवले, अनवर उंद्रे, महिला शहर अध्यक्ष सुप्रिया चोगले, रवीना गुरव, युवा कार्यकर्ते निलेश खेडेकर, प्रणील बोरकर यांच्यासह सर्व बूथ अध्यक्ष, शक्ती प्रमुख, ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अख्ख्या महाराष्ट्रभर हा रक्तदान शिबिर साजरा होत आहे. तरी आम्ही या श्रीवर्धन मंडळाच्या वतीने देखील या शासकीय रुग्णालयात हा रक्तदान शिबिराचे आयोजन करून नागरिकांनी व आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रमाणे आम्हाला सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.